नमस्कार, आपण
लक्षवेधी दीपोत्सव उजळले भक्त निवास. अक्कलकोट श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान व ब्रह्मांड नायक चॅरिटेबल ट्रस्ट उस्मानाबाद यांच्या वतीने येथील देवस्थानाच्या भक्त निवास येथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दीपोत्सव साजरा करण्यात आला. लगभग 11,000 दिव्यांच्या दीपोत्सवात उजळलेले भक्त निवासाचे नयन मनोहरी दृश्य डोळ्यांचे पारणे पडणारे व लक्षवेधी ठरले. या दीपोत्सवाचा शुभारंभ मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी बोलताना इंगळे यांनी द्वापार युगापासूनच हिंदू धर्मात दीपोत्सव मानाचे स्थान आहे. त्रिपुरा.